पवित्र पोर्टल शिक्षक कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज सत्ताविसावा दिवस आहे, धरणे आंदोलन सुरू आहे तीन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून. तर आंदोलनामध्ये बसलेल्या रश्मी दहिवले मॅडम यांचं आपण आज मनोगत जाणून घेणार आहोत. आयुक्त कार्यालयासमोर आजपर्यंत भरपूर आंदोलन झाले मॅडम आपल्या या शिक्षक भरतीबद्दल. तर आज सत्ताविसावा दिवस आहे, तर पुढे तुमचं काय डिसिजन आहे, पुढे काय करणार आहात तुम्ही, थोडक्यात सांगा आम्हाला.
हे आमचं हे आमचं तिसरं आंदोलन आहे आणि गेले सत्तावीस दिवस झाले आम्ही इथं बसलो आहोत, तरी पण प्रशासन आमची दखल घेत नसल्यामुळे आम्ही दिनांक उद्यापासून दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासनं चार महिला आणि दोन शिक्षक सोब सोबत आम्ही उप अन्नत्याग उपोषणाला बसत आहोत. आणि आम जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, आमच्याला जोपर्यंत नियुक्ती इथून मिळत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष हा अटळ आहे. आणि आमच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील.
आणि आंदोलनाचा कितवा दिवस आहे आणि तुम्हाला काही चर्चेसाठी वगैरे बोलावण्यात आलं होतं का?
पर्यंत आम्हाला चर्चेसाठी आज धरणे आंदोलनाचा सत्तावीसवा दिवस आहे, तर अजूनपर्यंत प्रशासनाने आमची दखल घेतलेली नाही. आम्हाला फक्त एक लेटर आलं होतं त्यांचं की तुमचं धरणे आंदोलन मागे घ्या, याच्या व्यतिरिक्त काही नाही.
मग आता तुमच्यासोबत अजून किती शिक्षक प्रतिनिधी आंदोलनाला बसणार आहेत किंवा अन्नत्याग आंदोलन जे तुम्ही करताय, तुमचे सहकारी किती लोक आहेत आणि तुम्ही यापुढे काय पवित्रा घेणार आहात?
माझ्यासोबत अन्न अन्नत्याग उपोषणाला माझे सहा सहकारी, माझ्यासह सहा सहकारी बसणार आहोत आम्ही. आणि जोपर्यंत आमच्या हातात नियुक्ती मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि समोर जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आमचे माझे सर्व सहकारी जलसमाधीसाठी तयार झालेले आहेत.
तुम्ही आमरण अन्नत्याग उपोषणाला बसला होता आणि त्यांनी शासनानं तुम्हाला, प्रशासनानं लेखी आश्वासन दिलं होतं, पत्र दिलं होतं, ते आश्वासन त्यांनी पाळलेलं नाही असं तुम्ही म्हणताय. मग यावेळी कोणत्या पद्धतीची अपेक्षा आहे तुम किंवा डायरेक्ट नियुक्ती घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही अशा पद्धतीचं बॅनरवरती किंवा तुमच्या जे काही पत्र आहे त्याच्यावरती उल्लेख आहे, तर मग लेखी पत्र पुन्हा एकदा त्यांनी दिलं तर तसं तुम्हाला मान्य आहे का, की फक्त नियुक्तीपत्र घेऊनच तुम्ही उठणार आहात? काय तुमची भूमिका कोणती असणार आहे आता?
गेल्या वेळेस सुद्धा आम्ही आम आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी आम्हाला आयुक्तांनी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला पत्रक दिलं होतं की आम्ही ऑक्टोंबर महिन्याच्या अखेरीस तुम्हाला नियुक्ती देऊ.
पण त्यांनी आपला शब्द पाळला पाळलेला नाही. आणि आता जर ते काही पण आम्हाला उद्या जर लेखी देत असणार तरी पण आमचा त्याच्यावर विश्वास नाही, कारण फक्त लेखी दिलं जाते पण दिलेला शब्द पाळला जात नाही. त्यामुळे आम्ही जोपर्यंत नियुक्ती आणि अपॉइंटमेंट लेटर आमच्या हातात मिळत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही. मिळत नाही तोपर्यंत इथून उठायचा बिलकुल मानस नाही, कारण शब्द पाळ पाळणारे नसणार तर आम्ही आमची कृती करायला समर्थ आहोत.
वारंवार शासनानं केलेली फसवणूक, लेखी आश्वासनही दिलं आणि ते पाळलं गेलं नाही आणि याच्यातून कुठेतरी आलेली जी नैराश्यता आहे आणि म्हणून आपल्याला असं वाटतंय का की आता यांनी नियुक्ती दिली पाहिजे, नियुक्तीपत्र जोपर्यंत हातात येत नाहीत तोपर्यंत शासन प्रशासन यांच्यावरती आमचा विश्वास नाही आहे असं तुम्हाला वाटतंय. पण जर यांनी तशा पद्धतीची कार्यवाही नाही केली तर पुढे तुम्ही काय भूमिका, तुमचं पवित्रा काय असणार आहे?
जर आता आम्हाला नियुक्ती नाही दिली, नियुक्तीपत्र आम्हाला नाही दिलं तर आम्ही समजतो की, कारण आता आमचा दहा महिन्याचा संयम तुटलेला आहे, आम्ही मानसिक तणावातून जात आहोत आणि या सर्व या सर्व गोष्टींना फक्त आणि फक्त प्रशासन प्रशासन जबाबदार आहे. शिक्षक भरती पहिल्यांदा झा- इतक्या मोठ्या प्रमाणात झाली आणि त्या शिक्षक भरतीतले सर्व उच्च गुणवत्ताधारक अभियोग्यताधारक जर घर असे रस्त्यावर बसण्याची वेळ आली असेल याच्यापेक्षा दुर्दैव आमचं नाही. आम्ही परीक्षा दिली, मार्क घेतले, पण अजूनपर्यंत नियुक्तीसाठी आम्हाला रस्त्यावर बसावं लागत आहे. आमच्यासोबतच्या अनेक माझ्यासोबतच्या महिला अभियोग्यताधारक आहेत जे आपले छोटे छोटे मुलं बाळं घर घरदार सोडून इथं आलेले आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत ह्या संघर्षाला योग्य मोबदला मिळत नाही, नियुक्ती योग्य न्याय मिळत नाही, त्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
न्याय.
आणि जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही पुढील पुढील पाऊल म्हणजे आम्ही सरळ आता इथून आमच्या घर घरचे काही तयार नाही आहेत. घर घरच्यांनी तर आम्हाला डायरेक्ट म्हटलं की नियुक्ती घेतल्याशिवाय माघार घ्यायची नाही. त्याच्यामुळे आम्ही आता नियुक्ती घेऊनच उठणार आहोत. आणि जर यांनी आपला शब्द पाळला नाही, आता जर आम्हाला नियुक्तीपत्र दिलं नाही तर आम्ही डायरेक्ट खडकवासला धरणात जलसमाधी घ्याय घ्यायसाठी तयार आहोत. बरं वाईट काही झालं तर त्याचा स त्याला सर्वस्वी जबाबदार फक्त आणि फक्त शासन प्रशासनच राहील. बरं वाईट काही झालं तर त्याचा स त्याला सर्वस्वी जबाबदार फक्त आणि फक्त शासन प्रशासनच राहील.
बघा मित्रांनो, गेली दहा महिने हा संघर्ष अविरत सुरू आहे आणि शासन आणि प्रशासन कशा प्रकारे खिल्ली उडवत आहे या शिक्षकांची. तर येणाऱ्या तीस तारखेला म्हणजे उद्यापासूनच आमरण उपोषण सुरू होत आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. नुसताच पाठिंबा न देता इथे आयुक्त कार्यालय, मध्यवर्ती इमारत, पुणे येथे येऊन त्या आंदोलनात सहभागी व्हावं, त्या आमरण उपोषणामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.